काही लोक आहे ना असे असतात की ज्यांच्या आजोबा पणजोबांनी पिढ्यानपिढ्या खूप जास्त मेहनत करून खूप पैसा कमवलेला असतो आणि त्या लोकांनी कधीही गरिबी पाहिलेली नसते. त्यांच्या तीन पिढ्या पाच पिढ्या त्या लोकांनी कधीही गरिबी पाहिलेली नसते, कारण की त्यांच्याकडे एवढा अमाप पैसा असतो की त्यांच्याकडे फोर व्हीलर म्हणा, मोठमोठाली घरं म्हणा, बंगले म्हणा, सर्व काही असतं. ठीक आहे, तर अशा कॅटेगरीतली लोकं जे असतात ती श्रीमंत लोकं असतात. परंतु आज आपण बोलणार आहोत मध्यमवर्गीय लोकांबद्दल. मध्यमवर्गीय जी लोकं असतात, मिडल क्लास लोकं, ज्यांच्याकडे पैसा नसतो, फारसा पैसा नसतो, ते लोकं जे आहे बेसिकली रोजचं काही असेल ते जेवण वगैरे करून रोजच्या आपल्या गरजा भागवून ते लोकं नॉर्मली जगत असतात. तर अशा वेळेला भरपूर लोकांना त्यांचं मन मारून जगावं लागतं. त्यांच्या भरपूर अशा अशा स्वप्न असतात, गरजा असतात जे पूर्ण होत नाही आणि त्यांचा करण्याचा प्रयत्न असतो परंतु त्यांच्याकडून होत नाही. परंतु आपल्याच मध्यमवर्गीय लोकांमध्ये सुद्धा असे काही एक लोक असतात की जे लोक त्यांच्या पाच पिढ्यांनी जे नाही केलं ते लोक ते काही करून दाखवतात आणि ते काहीतरी बिझनेस करतात, काहीतरी त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी काहीतरी पाऊल उचलतात, रिस्क घेतात, मेहनत करतात, संघर्ष करतात आणि स्ट्रगल करून पुढे जातात. त्यांच्या पुढच्या पाच काय दहा पिढ्या बसून खातील एवढं ते लोक कमवून टाकतात. तर असं काही तुमचा करण्याचा विचार असेल तर तुम्ही सुद्धा करू शकतात. तुम्हाला स्वप्न पूर्ण करायचे असतील तर स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला बिझनेस, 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 बिझनेसच करावा लागणार आहे, ही एक गोष्ट नक्की आहे. तर तुम्ही काय करू शकतात, Apple lifestyle industries limited ही एक इंडियाच्या टॉप टेन मॅन्युफॅक्चरिंग कंपन्यांमधून एक कंपनी आहे. तुम्ही गुगलला सुद्धा रिव्ह्यू चेक करू शकता. ही एक अशी कंपनी आहे की जिथे तुम्हाला सर्व काही मिळून जातं फॅक्टरी रेटमध्ये. साड्यांची ए पासून झेड पर्यंतची पूर्ण व्हरायटी तुम्हाला इथे फॅक्टरी रेटमध्ये अवेलेबल होणार आहे. आणि सोबतच आपलं स्वतःचं वीस वर्षांपासून काम आहे, बरोबर, आता वीस प्लस वर्ष झालेली आहे, एकवीस वर्ष सुरू आहे. आणि सोबतच आपली फॅक्टरी स्वतःची आहे, इन हाऊस सर्व काही प्रोडक्शन होतं. त्यानंतर आपलं मॅन्युफॅक्चरिंग युनिट स्वतःचं असल्यामुळे फॅक्टरी रेटमध्ये सर्व काही तुम्हाला देतो. एम्ब्रॉयडरी युनिट स्वतःचं आहे, मिल प्रिंट युनिट स्वतःचं आहे, विविंग युनिट स्वतःचं आहे, डिजिटल मिल प्रिंट युनिट स्वतःचं आहे. तर तुम्हाला सर्व काही रेट्स एकदम अगदी अफोर्डेबल आणि खिशाला परवडेल असे रेट्स मिळणार आहे. आता बघू शकता कलेक्शन सुद्धा तुमच्यासाठी आज आणलेलं आहे. खूप छान सुंदर असं कलेक्शन तुम्हाला मिळते. ऑर्गॅन्झा, सॉफ्ट ऑर्गॅन्झाचं फॅब्रिक तुम्हाला मिळणार आहे. सोबतच तुम्हाला पूर्ण साडीमध्ये विविंग मिळणार आहे. अशा पद्धतीने जे आहे तुम्ही विविंग बघू शकता. थ्रेड्सची पूर्णपणे तुम्हाला फिनिशिंग मिळणार आहे. ऑर्गेन्झामध्ये खूप छान सुंदर अशी साडी आहे ज्यात तुम्हाला मस्त फ्लावर प्रिंट मिळते. खूप छान अशी प्रिंट मिळणार आहे. सर्व साड्यांमध्ये फ्लावरची प्रिंट वेगळी वेगळी तुम्हाला मिळते. कलर ऑप्शन सुद्धा छान छान मिळून जाणार आहे. थोडं कॉन्ट्रास्टचं कलर कॉम्बिनेशन सारखं बनवलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला प्रिंटच्या इथे जे फॅब्रिक आहे त्यात तुम्हाला कॉन्ट्रास्टचा कलर मिळणार आहे. सोबतच पदरमध्ये असे टेसल्स वगैरे सुद्धा मिळणार आहे. छान पद्धतीच्या साड्या आहेत. तर आता तुम्हाला बिझनेस सुरू करायचा असेल तरी सुद्धा तुम्ही हे कलेक्शन घेऊ शकता किंवा तुमचा ऑलरेडी जरी बिझनेस असेल तरी सुद्धा हे कलेक्शन तुम्ही घेऊ शकता, कारण की यामध्ये प्रॉफिट खूप छान असतो आणि चांगल्या मार्जिनमध्ये हे सर्व साड्या सेल करू शकता. आता एक साडी मी विअर केली, तुम्ही बघू शकता किती देखणी दिसते.
खूप छान हिचा लुक येतो आणि नेसल्यानंतर खूप छान अप्रतिम अशी दिसते. आता थोडं ऑफिस वेअरकडे जायचं असेल तरी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीची साडी नेसू शकतात किंवा तुम्हाला थोडं मस्त छान सिम्पल सोपर सोफिस्टिकेटेड लुक हवं असेल तरी सुद्धा ही साडी खूप छान अप्रतिम दिसते. तर ह्या साडीचा तुम्ही लुक पाहिला, तसेच तुम्हाला हे तीन साड्या मिळत आहे. छोटासा एक सेट आहे, पंचवीस ते तीस हजाराची ऑर्डर तुम्ही देऊ शकतात आणि सेट वाईज तुम्हाला सर्व काही परचेस करावा लागणार आहे, कारण की आपण सिंगल पीसमध्ये डील नाही करत. फॅक्टरी असल्यामुळे आपण जे आहे मोठ्या मोठ्या होलसेलरला, ट्रेडरला आणि मोठ्या मोठ्या रिटेलर ब्रँड ओनरला माल देत असतो. परंतु आपण एक असा विचार केला की छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना सुद्धा माल दिला गेला पाहिजे, कारण की त्या लोकांची बऱ्याचशा ठिकाणी फसवणूक होत असते. त्यामुळे आपण आता छोट्या व्यापाऱ्यांना सुद्धा देणं स्टार्ट केले. तर तुम्ही सुद्धा आपल्यासोबत जोडून तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने पर्चेसिंग करू शकता. ऑनलाईनसाठी व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी अवेलेबल आहे आणि ऑफलाईनसाठी व्हिजिट करावी लागेल Ashirvad Textile Market, Saroli, Surat, गुजरातमध्ये. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन कलेक्शन सोबत, कोणत्या तरी नवीन टॉपिक सोबत. तोपर्यंत अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. Thank you so much.